हॅलो फ्रेंड्स, पाहुयात पुढील भाग. पूजा दादासोबत दुपारपर्यंत पंढरपूरला येते. संध्याकाळी जणू, पनू मी आली ये की घरी. पूजा प्रणालीला फोन करते. हे काय आलेच. प्रणाली. दोघी घराजवळच राहायच्या, अगदी पाच मिनिटावर. थोड्या वेळाने प्रणाली आली. दोघी रूममध्ये गप्पा मारत बसल्या. पूजा, आता सगळं ठीक आहे ना? प्रणाली, हो सगळं नीट आहे आणि तुला माहितीये घरचे सगळे खूप छान आहेत. इरा तर खूप मस्त आहे, तुझ्यासारखी बडबडी. पूजा, आणि जीजू? प्रणाली, ते आधीसारखे चिडचिडे. पूजा, थोडे दिवस जाऊ दे, दोघे एकमेकांना समजून घेतलं की होईल सगळं नीट. प्रणाली, हां. पूजा, तू स्वतःहून बोलत जा, माहितीये तुला बोलायला आवडत नाही पण बोलत जा, मग ते पण बोलतील. प्रणाली, हो मॅडम मी स्वतःहून बोलते, ॲडजस्ट करेन, डोंट वरी. पूजा, मग अजून काय? प्रणाली, ए बाई आम्ही बोलत नाही असा विचार पण करू नकोस तू. पूजा, बरं बाई पण मला सांग हां. प्रणाली, हो तुला पहिला फोन करेन. पूजा अजून थोडा वेळ गप्पा मारून प्रणाली निघून जाते. अजून दोन दिवस राहते. इकडे देशमुख विला. उद्या कोण जाणार पूजाला आणायला? आजी, मी जातो. काका, आम्ही पण येऊ. विहान आणि इरा, बरं चला. काका, अरे हो किती जण जाणार घ्यायला? आजी, आम्ही तिघे आणि ड्रायव्हर असं चार जण जातो. काका, बरं उद्या सकाळी निघा म्हणजे दुपारपर्यंत पोहोचाल आणि परवा सकाळी लवकर निघा. आजी, हो लांबचा प्रवास आहे, तयारी करा रे तुम्ही. काका, कुठे चाललात, आम्ही पण येणार. राज आणि करण येतात. पूजाला आणायला चाललोय पण ऑलरेडी आम्हीच चार जण आहे, नंतरच्या वेळी बघू, या वेळेला आम्हीच जाऊन येतो. काका, काय यार आम्हाला कुठेच घेऊन जात नाही. नाराजी दाखवत करण, तू तर कुठे घेऊन जातो मला? इरा, आम्ही मुलं असतो फक्त, तुला एकटीला घेऊन कसं जाणार? राज, तुझी काळजी वाटते आम्हाला. करण, हो हो माहितीये, काहीही झालं तरी तुम्ही मला नाही घेऊन जाणार. इरा चिडवतच. ते आता भांडायला चालू करणार तेवढ्यात इरा, जा बॅग पॅक कर, नंतर भांडण कर, नाहीतर उद्या उशीर व्हायचा. विहान, हो दादा जाते मी. इरा करण आणि राजला दाखवून चिडवून निघून जाते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत पूजाच्या घरी पोहोचतात. घर छोटं असतं म्हणून इराला जरा ऑकवर्ड वाटत असतं. पण विहान तसा नसतो, आहे त्यात ॲडजस्ट करत असतो तक्रार न करता. सगळे रात्री जेवण करतात आणि पांडुरंगाच्या दर्शनाला जातात. वहिनी रात्री का येता? इरा, अगं आता गर्दी नसते आणि फिरायला पण जाणं होतं म्हणून आम्ही जास्त करून रात्रीच जातो. दर्शन करून येऊन लगेच सगळे झोपतात, पण पूजा आणि तिची मम्मी गुलाबजाम बनवून झोपतात. दुसऱ्या दिवशी सकाळी निघायचं असतं तेवढ्यात पूजा बाहेरून एक काकांना हाक मारते. बाहेर येऊन बघते तर काका, या ना आत. पूजा म्हणून आत बसवून घेते. अगं काही नाही, आमच्या हिने तुझ्यासाठी टिफिन दिलाय आणि हा आमच्या सोनूला दिलाय, तिकडे गेली की दे. सोनालीचे पप्पा, हो काका देते मी म्हणतच टिफिन घेते. तू काय घरी आली नाही, विसरली काय आम्हाला काल? सोनू, फोन करून बोलली म्हणून कळाले. काका, हां ते काय बोलायचं म्हणून पूजा तेवढ्यात काका माहितीये सोनू नाही म्हणून येऊ वाटत ना. थोडा वेळ बोलतात आणि निघून जातात. इरा प्रश्नार्थक नजरेने बघते म्हणून इराकडे बघून पूजा, ती माझी सोनालीचे तिचे पप्पा आवडीचा खाऊ पाठवला असणार. तिकडे गेले की दर देईन टिफिन. विहान त्यांचं ऐकून गालात हसत असतो. इकडे सनी कंपनीला जात असतो. दुपारी पूजा देशमुख विला पोहोचते. थोडा वेळ गप्पा मारते, नंतर आराम करायला जात असते. शेवटी ती एकटी आहे बघून विहान, वहिनी मी दादाकडे जातोय, काय देणार आहेस का? टाका. पूजा म्हणतच टिफिन बॅग देते. भाऊजी आठव्या फ्लोअरला असते, तिथे नसेल तर तिकडे गेला की मला कॉल करा, मी कॅन्टीनमध्ये पाठवते. पूजा, बरं मी पोहोचलो की कॉल करतो. विहान कंपनीत पोहोचतो आणि डायरेक्ट सनीच्या केबिनला जातो. हाय भाई. विहान, ए बस, कधी आलास आणि इकडे कसं काय आलास? सनी काम करत विचारतो. आता थोड्या वेळापूर्वीच आम्ही आलो ते वहिनीच्या फ्रेंडला टिफिन द्यायला आलोयत. विहान, दुसरं कोणाला तर सांगायचं ना. सनी त्याच्याकडे बघत नाही. मी इकडे येणार होतो म्हणून म्हणालो दे, मी देऊन येतो. विहान, बरं सनी, चल मी निघतो भाई. विहान दरवाजात जातो. कंपनी जॉईन करायचा विचार कर म्हणतच सनी परत फाईलमध्ये डोकं घालतो. ओके भाई. विहान म्हणतच बाहेर निघून जातो. बाहेर कॉरिडॉरमध्ये येऊन फोन करणार तेवढ्यात त्याला सोनाली दिसते. ए छोटी. विहान मुद्दाम हाक मारतो. ती चिडून पुढे येऊन, मी छोटी नाही, मला सारखं सारखं छोटी नाही म्हणायचं म्हणून निघून जात असते. बरं चिडू नको, थांब तर म्हणून तिच्यामागे जात, अगं ऐक ना, हे घे म्हणून एक बॅग पुढे करत तो ती हातात घेते. हे काय, मी नाही घेणार. सोनाली, तुझ्या घरच्यांनी वहिनीला दिलाय आणि वहिनीने तुला द्यायला मला सांगितलं आहे. विहान, ओह एक मिनिट म्हणून तिथेच लगेच पूजाला फोन करून कन्फर्म करते. दे बॅग म्हणून त्याच्या हातातून घेते आणि निघायला लागते. ए हॅलो, thank you तर म्हण. वहिनी उद्या टिफिन देणार होती, मी आजच दिला. विहान मागून ओरडत चल कॅन्टीनमध्ये thank you बोलते. सोनाली कॅन्टीनमध्ये गेली की त्याच्यासाठी ऑर्डर देते. स्वतः लगेच टिफिन उघडते आणि खायला चालू करते. अगं जरा हळू. विहान. ती एक नजर वर बघते, परत खायला लागते. काय मुलगी आहे, एका शब्दाने विचारत नाही खाणार आहे का? मनातच विहान. ती त्याच्याकडे बघून दुसरा म्हणते, सोनाली नको मला, खा तू. विहान हसतच बरं म्हणून परत खाते आणि टिफिन संपतो. दुसरा टिफिन उघडून, नक्की तुला नाही खायचं? सोनाली, काय आहे हे? विहान टिफिनमध्ये बघत, कोथिंबीर वडी. मगाशी मी हलवा खाल्ला, तो मी कोणासोबत शेअर नाही करत म्हणून नाही दिला. सोनाली, बरं म्हणून तो कोथिंबीर वडी एक उचलून खातो. मस्त, एक नंबर. विहान, म्हणून तर मी नाही फोर्स करत माझा टिफिन खायला आणि हसायला लागते. बरं चल मी जातो, मला कामं आहेत. विहान उठून जायला लागतो. त्याने पाठ केल्यावर सोनाली हाक मारते, ए लंबू. विहान मागे वळतो. Thank you म्हणून टिफिन दाखवते. गोड हसत असते. तो पण हसतच मान झुकवून it's my pleasure म्हणून निघून जातो. सोनाली पण तिच्या कामाला निघून जाते. संध्याकाळी आज जरा लवकरच सनी घरी येतो.
भाई आज लवकर? राज चिडवत. आज वहिनी आल्या ना म्हणून असेल. करण, म्हणून इतके दिवस लेट यायचा? राज, हो ना. करण, इरा आणि विहान तर एकमेकांकडे बघून हसत होते. ही सगळी चर्चा सनीला बघून हसते. तो एक कटाक्ष टाकतो तसं गप्प बसतात आणि लगेच रूममध्ये जाऊन फ्रेश होतो. तेवढ्यात फोन वाजतो. त्याचे दोन्ही फोन तर वाजत नसतात. दुसऱ्या टेबलवर बघतो तर पूजाचा फोन वाजत असतो. जाऊदे म्हणून सोडून देतो. अजून रिंग होत असते म्हणून जवळ जाऊन बघतो तर तिच्या मम्मीचा फोन असतो. तरीही उचलत नाही. तिसऱ्या रिंगला उचलतो. पूजा किती वेळचं फोन लावते कुठे गेली? मम्मी, मी सनी बोलतेय. हो का, मला वाटलं पूजा आहे म्हणून मी बोलायला चालू केलं. लगेच माफ करा हां. मम्मी, माफी नका मागू, तसं नाही, काय आहे ती रूममध्ये फोन विसरून गेलीये वाटतं म्हणून फोन उचलला नाही. मी तिला खाली फोन जाऊन देतो. शांततेत सनी बोलतो. मला तुमच्याशीच बोलायचं होतं म्हणून फोन केला होता. मम्मी, माझ्याशी? सनी, हां ते तिच्या क्लासबद्दल. मी आधीच तुमच्या काकांना सांगितलं आहे पण तरीही. मम्मी, हां बोला ना. सनी, ते तिच्या क्लास तेवढा पूर्ण करू द्या ना, कारण त्या क्लासची फी तिने स्वतः भरली आहे. ती बोलणार नाही तुम्हाला. आत्ताच क्लास नवीन आहे म्हणून सांगितलं. मम्मी, तुम्ही काळजी करू नका, तिचा क्लास पूर्ण होईल. सनी, ठीक आहे, पूजा कुठे? मम्मी, ती खाली आहे, मी खाली जाऊन तिला तुम्हाला फोन करायला सांगतो. सनी, बरं बरं. मम्मी पूजाचा फोन घेऊन खाली येतो. सनीचा फोन चालू असतो. पूजा त्यांच्या दुसऱ्या हातातला फोन बघत असते. विचार करत, हे तर फोन कव्हर सेम माझ्या फोन कव्हरसारखं आहे. तेवढ्यात तो तिच्याकडे बघत हाताने इशारा करतो इकडे ये. ती जाते आणि फोन तिच्या हातात देतो. ती फोन बघते आणि हा माझा फोन आहे, तुम्ही कशाला घेऊन फिरताय? पूजा तो फोन खाली घेतो. तुला कळत नाही फोन सोबत घेऊन फिरायचा? आणि हो, तुझ्या मम्मीचा फोन आला होता, मी उचलून बोललो, त्यांनी फोन कर सनी म्हणून. लगेच तो फोनवर बोलत जातो. पूजा लगेच फोन लावते. थोडा वेळ बोलून लगेच ठेवते. फिरत असतो, जवळ जाते. जेवायला बोलवले. पूजा, तो काहीच बोलत नाही म्हणून परत ती काही बोलणार तेवढ्यात तो फोनवर बोलतच घरात जायला निघतो तिला तिथेच सोडून. हो, एवढं बोलायला काय पैसे पडतात काय मनातच म्हणत त्याच्यामागे जाते. सगळे जेवायला बसतात. गप्पा मारत जेवत असतात. आज थोडं थोडं पूजा पण बोलत असते आणि सनी बिझनेसबद्दल काकांशी बोलत असतो. आजींना खूप छान वाटत असतं आज अगदी घर भरल्याप्रमाणे. सनी, तुम्ही दोघे कुठे फिरायला जाणार नाही का? आजी. सगळे शांत होतात. भाई, हनीमूनला कुठे जाणार? विहान तसे एक नजर सनी आणि पूजा एकमेकांकडे बघतात. सनी आजीकडे बघून, आता मला कामं खूप पेंडिंग पडलीयेत, नंतर बघू. सनी, वहिनी तू तर सांग. इरा हळूच, मला पण कंपनी जॉईन करावी लागेल म्हणजे सुट्टी संपली ना. हळूच पूजा, आता तुम्ही नवीन आहे, एकमेकांना समजून घेणार म्हणून अजून चार दिवस अजून सुट्टी टाका आणि जाऊन या. आजी, आजी तिचा क्लास आहे, ऑलरेडी खूप दिवस सोडलाय तिने, नंतर बघू. सनी शांततेत म्हणतो. पूजा त्याच्याकडे बघते. यांना कसं कळालं माझा क्लास जाऊ दे, एका अर्थाने बरं झालं, मला पण कुठे जायचं यांच्यासोबत मनातच. सगळ्यांचं जेवण होतं. सनी उठणारच की एक मेड येऊन सगळ्यांना स्वीट ठेवून जाते. सनी बघतो गुलाबजाम आहे आणि आजीकडे पण बघतो, शुगर फ्री आहे. मोठी आई खात खातच बोलते, सगळ्यांना आवडलेलं असतं. पूजा सोडून सगळे खात असतात. तू का खात नाही? आजी पूजाला. मला नाही आवडत. पूजा थोडं तर खा ना, खरंच तुझ्या आईच्या हाताला चव आहे. आजी नाही नको तुम्ही खा, मी आवरते. म्हणून पूजा उठून आवरायला लागते. वेगळं पण छान आहे टेस्ट. करण अरे दादा, मी बघितलं बनवताना वहिनीला. आपल्यासारखा इन्स्टंट पॅक नाही वापरला. ते ओरिजिनल भेटतात ना काय ते त्याला काय? जरा आठवत. हां ते खवा खवा वापरून केलाय त्यांनी ऑर्गॅनिक सगळं. इरा सांगत होती. सनी तुला आवडलं का? आई हम्म ठीक आहे. सनीला खरंच खूप आवडलेलं असतं. सगळे झोपायला जातात. सनी रूममध्ये जातो तर पूजा सोफ्याकडे बघत असते. ती काय बघते म्हणून सनी तिच्याकडे आणि सोफ्याकडे बघत असतो. त्याला बघून अहो. पूजा हम्म. सनी ते सोफा कसा ॲडजस्ट करायचा? पूजा सोफ्याकडे आणि त्याच्याकडे बघून विचारते. तो काहीही न बोलता जाऊन डायरेक्ट सोफा ॲडजस्ट करून दाखवतो. तो फ्रेश होऊन येतो तोपर्यंत पूजा बेडवर झोपलेली असते. तो काहीही न बोलता दुसरं ब्लँकेट घेऊन येतो आणि सोफ्याकडे जायला निघतो. अहो. पूजा उठून बसलेली असते. काही न बोलता फक्त मागे वळून बघतो. आपण एक दिवस सोफा एक दिवस बेडवर झोपत जाऊ म्हणजे तुम्हालाही प्रॉब्लेम नको. पूजा पटकन बोलते. बरं. सनी एवढ्यात वेळात तो एवढंच बोलतो तो झोपतो. पण त्याच्या उंचीच्या मानाने बेड कमी असतो. ते बघून पूजा तुम्ही बेडवर झोपा मी झोपते सोफ्यावर, माझे पाय पुरतात. पूजा नाही नको काही गरज नाही. नक्की? सनी का? पूजा हो. सनी त्याला वाटतं ती परत म्हणेल मी झोपते पण ती तसं काहीही न बोलता झोपून जाते. सनीला सोफ्यावर खूप उशिरा झोप लागते. सकाळी अलार्मने जाग येते. मागच्या वेळेसारखं आज पण तिचाच अलार्म वाजत असतो. घड्याळात बघतो तर सहा वाजलेले असतात. सनी त्याचा आवरायला उठतो. सारखाच अलार्म वाजत असतो तरीही ती कूस बदलून झोपत असते. हे बघून इरिटेट होऊन जाता जाता मोबाईल तिच्या कानाजवळ ठेवून जातो. दचकून उठते आणि इकडे तिकडे बघत असते तर सनी दारातून बाहेर जाताना दिसतो. काय यार ही कसली पद्धत उठवायची, हाक मारली असती तरी उठले असते. बडबड करतच आवरायला लागते. दोघांचे ब्लँकेट घडी घालून फ्रेश व्हायला जाते. सातपर्यंत ती खाली आवरून येते. देवघरात जाऊन पाया पडते. तिथे मोठी आई पूजा करायला आलेल्या असतात. त्यांच्या पाया पडून किचनमध्ये जाते. आई सांगत असतात काय आज ब्रेकफास्टला बनवायचं? आई मी बनवू आज ब्रेकफास्ट? पूजा तिची इच्छा नको मोडायला म्हणून. बरं बनव. आणि हो यांना मदतीला घे. मेडकडे बघून आई सांगतात. बरं म्हणून आज ती सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवते. सनी जिम करून आल्यावर रूममध्ये जातो. पूजा, तुझं झालं असेल तर जा, सनी आलाय बघून ये त्याला काय पाहिजे. आई, हो झालं जातेच. पूजा हात पुसत, हे पण घेऊन जा. आई प्रोटीन शेकचा ग्लास देत. बरं म्हणून घेऊन जाते. सनी गॅलरीत फोनवर बोलत असतो. हळूच ग्लास ठेवते आणि त्याचे कपडे काढायला जाते. तो पण आत येऊन प्रोटीन शेक घेऊन बाथरूममध्ये जायला लागतो. तर पूजा सनीच्या वॉर्डरोब उघडून बघत असते. सनीचं वॉर्डरोबमध्ये खूपच शिस्तीचं ठेवलं होतं. त्याचे कपडे, वॉच, शूज, मंद सुगंध त्याच्या कपड्यातून येत असतो. माझ्या वॉर्डरोबमध्ये काय बघतेस? सनी मागे उभं राहून विचारतो. दचकून मागे वळते तर तो खूपच जवळ उभा असतो. ती त्याच्याकडे बघतच घाबरून असते तर तो डोळे बारीक करून रागाने बघत असतो. ते मी तुमचे कपडे काढत होते. पूजा घाबरतच हळूहळू बोलते. सनी थंड आवाजात, परत माझ्या वॉर्डरोबला हात लावायचा नाही. हं बरं पूजा म्हणून निघून जात असते. मधून सनी माझ्या कोणत्याच गोष्टींना परत हात लावायचा नाही. बरं एवढंच म्हणून निघून जाते. एवढं का चिडतात हे आता मी काही केलं पण नाही मनातच पूजा खाली येते. तर ब्रेकफास्टसाठी सगळे आलेले असतात. तिने आज सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवलेला असतो. ती सगळ्यांना वाढते आणि ती बसणार तेवढ्यात सनी खाली येतो. दादा लवकर ये वहिनीने मस्त ब्रेकफास्ट बनवलाय. इरा, नाही नको मला उशीर होतोय मी कंपनीत खाईन काहीतरी. सनी तिने बनवलेला म्हणून तो न खाताच निघून जातो. इकडे पूजाचा चेहरा पडतो ते बघून अगं त्याला उशीर झाला आहे म्हणून तू खाऊन घे. आई. ती काहीही न बोलता ब्रेकफास्ट करायला बसते. तिला कसंतरीच वाटतं. ती थोडंच खाऊन उठते. आईलाही वाईट वाटतं कारण आज पहिल्यांदा तिने सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवला होता आणि त्यात सनीने खाल्लाही नाही. आवरून रूममध्ये जाते ती आणि कालची बॅग उघडून वॉर्डरोबमध्ये कपडे ठेवायला लागते. तिचा फोन वाजतो. पूजे समोरून. बोल चॅम्पियन. पूजा, काय अगं तुझ्यासाठी फ्रेंड आहे माहिती आहे ना? करण, हो बाबा माहिती आहे. आता बरा आहेस का चेहरा नीट झाला का? रूप. पूजा काळजीने, हो गं बरं ऐक आज सेलिब्रेशन डिनर ठेवायचं आहे मग आहे का वेळ तुला? करण, मला घरी विचारावं लागेल. पूजा, बरं विचारून घे पण प्लीज नक्की कर. बाकी सगळ्यांना मी तोपर्यंत सांगते सांगतो. करण, बरं मी विचारून सांगते. पूजा तिचं आवरून झालं की ती खाली येते. आई टीव्ही बघत बसलेल्या असतात. अगं पूजा ए झालं का बॅग अनपॅक करून? आई, हो झालं. आई तो शांत बसलेली बघून आज सनीला टिफिन द्यायला जा. थोड्या गप्पा होतील तुमच्या. आई, मी? पूजा, हो तू ड्रायव्हरला सोबत घेऊन जा. आई, बरं. पूजा थोड्या वेळाने, आई ते माझा फ्रेंड बॉक्सिंगमध्ये नॅशनल लेव्हल विनर झालाय त्याबद्दल सेलिब्रेशन डिनर आहे आणि ते लग्नाला आलेत ना ते फ्रेंड्स पण येणार आहेत. पूजा एकदम सगळं बोलते. आई हसायला लागतात. अगं हो हो मी कुठे काय म्हणते जाऊन ये. आई, पण हे. पूजा बोलताना थांबते.
त्याला मी सांगते, काळजी करू नकोस. आई: बरं. पूजा थोड्या वेळाने करणला फोन करते. ऐका ना, मला परमिशन भेटेल का? मला टाईम आणि ॲड्रेस पाठव. पूजा: बरं झालं. बरं आज माझ्या बेस्ट फ्रेंडला पण बोलवलं आहे, तुमची ओळख पण होईल. करण: मीच तर आहे तुझी बेस्ट फ्रेंड, मग कोणाची ओळख? पूजा: अगं माझा शाळेतला जिगरी, तुला आल्यावर कळेल. करण: बरं बरं येते. पूजा थोड्या वेळाने किचनमध्ये येते. सनीला आवडेल अशी भाजी बनवून टिफिन पॅक करते. थोड्या वेळात लंच ब्रेकच्या आधी कंपनीत येते. ड्राईव्ह टिफिन घेऊन पुढे निघतो. मागे पूजा. पाचव्या फ्लोअरला पूजाला लिफ्टमधून बाहेर रिसेप्शन ऐश्वर्या बघते असते. लगेच मिठी मारतात एकमेकींना. पूजे, किती दिवस झाले तुला भेटून राव, बरी आहेस ना? ऐश्वर्या: हो गं, तू कशी आहेस? मला पण तुमच्याशिवाय करमत नाही. माझ्या आठवणीत बारीक झालीस गं. चिडवत पूजा: बरं बरं चल इकडे ये. म्हणून ऐश्वर्या साईडला घेऊन जाते. मग काय काय झालं? ऐश्वर्या चिडवत. मी सांगू का? मागून येऊन सोनाली: तुला कसं माहिती? ऐश्वर्या प्रश्नार्थक नजरेने. मी सांगितलं तसंच तर केलंय, मग मला माहिती असणार ना? सोनाली आपले खांदे उडवत. आणि तू काय सांगितलं? हाताची घडी घालून सोनालीकडे बघत ऐश्वर्या: दूध पी, कपडे बदल, फ्रेश हो आणि पुस्तकं वाच, बस एवढंच. तिचा चेहरा बघून घाबरत सोनाली: आणि तू काय केलं? आता ती पूजाकडे तसंच बघते. हे सगळं केलं आणि झोप लागली, झोपून गेले हळूच. पूजा: पूजे, एकमेकांना समजून घ्यायचं, बोलायचं असतं, एवढंही कळत नाही का? ऐश्वर्या चिडून. त्यासाठी तर आज टिफिन घेऊन आले त्यांना, मला जाऊ द्या, उशीर होतोय. म्हणून लगेच तिकडून सटकते. अजून लंच ब्रेक झालेला नसतो म्हणून जास्त कोणी बघितलं नसतं पूजा आलेली. जेवढे बघितलं ती त्यांना ओळखत नसते. मला पण काम आहे म्हणून लगेच सोनाली पण निघून जाते. इकडे सनीच्या केबिनमध्ये ड्रायव्हर टिफिन ठेवतो. सनी फोनवर बोलत असतो म्हणून पाच मिनिटं थांबतो. फोन ठेवल्यावर सर, मॅम आल्यात. ड्रायव्हर सनीवर बघतो. तेवढ्यात पूजा दार उघडून आत येते आणि ड्रायव्हर बाहेर जातो. आज साडी घालून आली होती, हातात हिरव्या बांगड्या होत्या. गळ्यात मंगळसूत्र आणि केसांची वेणी घातली होती. जेवण करून घ्या, तुमच्या आवडीची भाजी बनवलीये. पूजा पुढे होत. मला नाही जेवायचं सनी, तुम्ही सकाळी पण ब्रेकफास्ट नाही केला, आत्ता पण, असं का? मला नाही खायचं, निघ इथून. सनी थंड आवाजात. आता पूजा खरंच चिडते. काहीच न बोलता फोनवर नंबर डायल करून फोन लावते. आता काय आईला जाऊन सांगणार का जेवत नाही ते? सनी चिडवत. प्लास्टिक स्माईल देत पूजा: नाही. हॅलो सोनू, मी तुमच्यासाठी टिफिन आणलाय स्वतः बनवून, कॅन्टीनला या. पूजा: हो आलीच, ऐश्वर्याला पण घेऊन. सोनाली म्हणतच फोन ठेवते. तो तिच्याकडे डोळे मोठे करून सरप्राईझिंगली बघायला लागतो. पूजा काहीही न बोलता टिफिन घेऊन निघून जाते. आता राग येतो त्याला. त्याला वाटतं की ती मनवेल पण ती तसं काहीही न करता निघून जाते. म्हणून तो चिडतो. इकडे ती कॅन्टीनला येऊन सोनाली आणि ऐश्वर्याला टिफिन देते.
पूजा कॅन्टीनमध्ये ऑर्डर देते. एक ओट्स, फ्रूट बाऊल आणि मिल्कशेक. सरांची ऑर्डर आहे केबिनमध्ये पाठवा. सांगून येते. कॅन्टीनमध्ये भरलेल्या भेटलेल्या फ्रेंड्स विश करत असतात. सोनाली हळूच, पूजे तू कधी सांगणार सरांबद्दल सगळ्यांना? ऐश्वर्या पण पूजाकडे बघते. आता नाही नंतर बघू. पूजा ऑर्डर घेऊन पिऊन जात असतो तेव्हा पूजा, दादा जॉन सरांनी ऑर्डर सांगितली आहे असं सांगा सरांना. पूजा, बरं ताई म्हणून पिऊन निघून जातो. इकडे पिऊन टेबलवर आणून ठेवतो. सनी बघतो तर ते जॉन सरांची ऑर्डर सांगितलेली होती. पिऊन, ओके जा तू. सनीला पण भूक लागली होती, सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आणि आता सगळे डाईट फूड होतं म्हणून विचार न करता खायला लागतो. पूजा पिऊनला रिकाम्या हाताने बाहेर आलेलं बघून, बरं झालं मला वाटलं उपाशी बसतील मनातच म्हणत तिथून निघून जाते. पूजा घरी जाते. जेवण करून वर जाऊन फोन बघत टाईमपास करत असते. संध्याकाळी खाली येते. विहान आजीसोबत गप्पा मारत असतो. चहा घेऊन निवांत बसतात. जा पूजा जाऊन आवर तुला जायचं आहे ना? आई, हो जाते आई. आई कुठे चाललीये? आजी, अहो आई त्यांच्या फ्रेंडसोबत डिनरला. आज असंही सनी मीटिंग करून उशिरा येईल, तिकडेच जेवण करून येईल म्हणाला म्हणून हिला जा बोलले. आई. पूजा नाराज होते. तिला हे पण माहिती नव्हतं तो आज जेवायला घरी येणार नाही हे. त्याने तिला सांगितलं पण नव्हतं. जाऊदे म्हणून शांत होते. वहिनी मी सोडतो तुला पण तू डिनरला जाते. विहान ओके म्हणून ती आवरायला जाते. पूजा साडी घालते प्लेन नेव्ही ब्लू कलरची. अर्धे केस बांधले होते, मंगळसूत्र लांब, हिरव्या बांगड्या असल्यामुळे छान दिसत होती. वहिनी लोकेशन सांग. विहान पूजा लोकेशन सांगते. मी पण तिथेच जाणार आहे तुझं झालं की मला फोन कर एकत्रच निघू. विहान ओके. पूजा थोड्या वेळात ठरलेल्या ठिकाणी येतात. ती उतरून आत जायला निघते आणि विहान पार्किंगला जातो. विहान पार्किंगमध्ये गाडी पार्क करून येत असतो तेवढ्यात त्याला एका स्कूटीचा कट मारत पुढे जाऊन स्कूटी पार्क करून मागे वळते. अबे तुला माझ्या गाडीखाली येऊन मरायचं आहे का? हेल्मेट काढत सोनाली. विहान शॉक होतो आणि नंतर तुला गाडी चालवता येत नसेल तर चालवत नको जाऊ, माझा जीव गेला असता तर. विहान, गेला तर नाही ना? सोनाली हेल्मेट ठेवत बोलते. म्हणजे तू माझा जीव जायची वाट बघत होती? विहान. दोघे भांडतच आत येतात. येऊन विरुद्ध दिशेला निघतात. इकडे पूजा करणला साईडला हग करून उभी असते. त्याच्या चेहऱ्याकडे बघून यावेळेस जास्त मार खाल्ला वाटतं, अजून चेहरा सुजलेला दिसतोय. पूजा, हां यावेळेस टफ कॉम्पिटिशन होती. करण मागून एक आवाज देतो. करण मागे वळून बघत लगेच पळत जाऊन त्याला मिठी मारतो. तो विहान असतो. दोघे बोलतच पूजाजवळ येतात. पूजा पण शॉक होऊन दोघांना बघत असते. करण एकमेकांना ओळख करून देतो. ही पूजा माझी जान, बेस्ट फ्रेंड आणि हा विहान माझा जिगरी. तसं पूजा आणि विहान हसायला लागतात. ते दोघे हसतात बघून काय झालं करण? विहान हसतच, ही माझी वहिनी पूजा म्हणजे सनीभाईची वाईफ म्हणजे. करण, अरे हे माझे दीर आहेत. पूजा कन्फ्यूज दूर करत. करण हसतच, हे भारीये, माझे दोन्ही बेस्ट फ्रेंड एकाच घरातले. करण, म्हणून तिथे हसायला लागतात. चला जेवायला जाऊ, तुझी फेवरेट बिर्याणी ऑर्डर करू. हसतच करण पूजाकडे बघतो. ते निघत असतात तेवढ्यात हात धरून पूजा करणला मागे थांबवते. करण, हे खूप महाग हॉटेल वाटतंय मला. माहितीये. विहान, भाऊजींना सवय असेल पण तुझा खर्च खूप होईल इथे. पूजा हळूच त्याच्याजवळ जाऊन, काळजी करू नको, मी आहे ना, चल तू. करण, अरे पण. पूजा बोलत असते तर मध्ये थांबवत, चल तू. म्हणून तिचा हात पकडून करण चालायला लागतो. इकडे सनी तिथेच बिझनेस डिनर करून बाहेर आलेला असतो. त्याने पूजाचं करणच्या कानात हळूहळू बोलणं, त्यानंतर त्याने हात धरून घेऊन जाणं बघतो. आता खूप जास्त चिडलेला असतो. ते दोघे कुठे जातात त्याला बघायचं असतं, पण मागून बिझनेस पार्टनर येऊन त्याला बोलतच बाहेर घेऊन जातात. तोही मागे न वळून बघता निघून जातो. सोनाली, ऐश्वर्या, अंकिता अजून फ्रेंड्स आलेले असतात. सगळे गप्पा मारत जेवण करतात. पूजा आणि विहान थोड्या वेळाने घरी येतात. पूजा रूममध्ये जात असतेच की तिला स्टडी रूममधून आवाज येतो. अरे पण तूच बोलला होतास आईंना तुला पूजा आवडते. आई, मला ती कधीच आवडत नव्हती. मी तिला त्रास देण्यासाठी आजीला खोटं बोललो होतो. सनी संतापून बोलत होतो. अरे मग नंतर तरी सांगायचं, आता असं कसं म्हणू शकतोस, आता लग्न झालंय तुमचं. आई, आजीने शब्द दिला होता ना म्हणून मागे फिरलो नाही. सनी, म्हणून तू तिचं आयुष्य खराब करणार? ती किती समजूतदार आहे सनी, एकदा विचार कर त्यांच्यासाठी, आमच्यासाठी असं नको बोलूस. हतबल होऊन आई बोलत होती, मला ती आवडत नाही. I just hate her, that's it. म्हणून सनी पाठ करतो. आईच्या डोळ्यातलं पाणी पुसतच रूममधून बाहेर पडतात. मात्र इकडे खिडकीजवळून पूजाने सगळंच ऐकलं होतं. ती ब्लॅक झाली होती. तेवढ्यात अजून आवाज कानावर पडला, मला डिवोर्स घ्यायचा आहे, किती दिवस लागतील? सनी फोनवर बोलत असतो. काय? सहा महिने? बरं ठीक आहे. आणि हो, जेवढी पाहिजे तेवढी पोटगी द्यायला तयार आहे असं मेन्शन करा. सनी बोलतो. आता पूजाचं डोकं सुन्न झालं होतं. चक्कर येते की काय वाटायला लागतं. ती भिंतीचा आधार घेऊन तशीच पटकन रूममधल्या बाथरूममध्ये जाते. रडायचा आवाज येऊ नये म्हणून पाण्याचा नळ चालू ठेवून एवढा वेळ थांबवून ठेवलं होतं. ती आता हुंदके देऊन रडायला लागली. अर्ध्या तासाने ती कपडे बदलून बाहेर आली. अजूनही सनी आला नव्हता. तिने ब्लँकेट घेतलं आणि सोफ्यावर जाऊन झोपली. खूप वेळ तर डोळ्यातून पाणी वाहत होतं. रडून रडून दमली आणि झोपी गेली. तर आता प्रेक्षकांनो, असा होता आजचा भाग. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.